सुंदर चरित्र आणि कर्तव्य कुणाकडूनच उसने मिळत नाही, ते फक्त स्वतःच निर्माण करावे लागते. काहीही बदलायचे असेल तर सर्वात आधी स्वतःला बदला. क्रोधाला लगाम घालण्यासाठी मौनाइतका दुसरा उपाय नाही. चुकीचा व्यवहार माणसं तोडतो, म्हणून तो सत्याने आणि सन्मानाने करा. यशस्वी व्यक्ती बाकीचे लोक काय करत आहे याचा विचार करत बसत नाही. ढीगभर आश्वासनापेक्षा टीचभर मदत केव्हाही चांगली. कोणतीच वेळ शुभ किंवा अशुभ नसते. माणूस आपल्या पराक्रमाने एखाद्या वेळेला महत्त्व देतो. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल हे सांगता येत नाही. फुलपाखरू फक्त 14 दिवस जगतं, परंतु ते प्रत्येक दिवस आनंदाने जगून कित्येक हृदय जिंकतं. आयुष्यातील प्रत्येक क्षण हा अमूल्य आहे, तो आनंदाने जगा आणि प्रत्येक हृदय जिंकत राहा. ध्येयाचा ध्यास लागला म्हणजे कामाचा त्रास वाटत नाही. ज्याच्याजवळ सुंदर विचार असतात तो कधीही एकटा नसतो. आपला जन्म होतो तेव्हा आपण रडत असतो आणि लोक हसत असतात. मरताना आपण असं मरावं की आपण हसत असू आणि लोक रडत असतील. दगडाने डोकेही फुटतात, पण त्याच दगडाची जर मूर्ती बनवली तर लोक त्यावर डोकं टेकवतात. आपले दुःख मोजण्या 1% माणसाजवळच व्यक्त करा, कारण 50% लोकांना काही पर्वा नसते आणि 49% लोकांना तुम्ही अडचणीत आहे याचा आनंदच होतो. कोणत्याही गोष्टीची उणीव भासण्याखेरीज तिची किंमत खरी कळत नाही. ज्या गोष्टी कधीच बदलू शकत नाही त्यांच्याविषयी कधीही दुःखी होऊ नये. अपराध्याला पुन्हा पुन्हा क्षमा करणं हे अपराध करण्याइतकंच धोक्याचं आहे. असत्य हे अपंग प्राण्यांमध्ये असते. दुसऱ्यांच्या आधाराशिवाय ते कधीच उभे राहू शकत नाही. जवळच्या माणसाचा स्वभाव कितीही पुरेपूर माहीत असला तरी जगावेगळी समस्या उभी राहिली तर तो कसा वागेल हे सांगता येत नाही.
झाडासारखे जगा, खूप उंच व्हा, पण जीवन देणाऱ्या मातीला विसरू नका. रागाला जिंकण्याचा एकमेव उपाय मौन. कधी कधी हक्क मागून मिळत नाही, ते मिळवावे लागतात. आयुष्यात आनंदाने जगायचे असेल तर दोनच गोष्टी विचारा किंवा दोनच गोष्टी विसरा. तुम्ही इतरांसाठी जे चांगले केले ते व इतरांशी तुमच्याशी वाईट केले ते. स्वाभिमान विकून मोठं होण्यापेक्षा अभिमान बाळगून लहान राहिलेलं कधीही चांगलं. शरीराला आकार देणारा कुंभार म्हणजे व्यायाम. यश मिळवायचे असेल तर स्वतःच स्वतःवर काही बंधनं घाला, यश नक्कीच मिळेल. फक्त मदत मागा, सगळे लायकी दाखवतील. बुडणाऱ्यांना किनाऱ्यावरून सूचना देतात ते सामान्य आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांना वाचवतात ते असामान्य. आयुष्यातील असंख्य समस्यांची फक्त दोनच कारणे असतात. एक तर आपण विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचार करत बसतो. आपण चंदन असण्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही. त्याचा गंध वाऱ्याबरोबर आपोआप पसरत जातो. केवळ योगायोग असे काहीही जीवनातील प्रत्येक घटनेला अर्थ नसतो. जग प्रेमाने जिंकता येतं, शत्रुत्वाने नाही. डोक्यावर बर्फ व जिभेवर साखर असली की सारे प्रश्न आपोआप सुटतात. सत्य ही एक अशी श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे, ज्यामुळे तत्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते. निश्चयी भिकारी हा अनिश्चयी सम्राटापेक्षा कितीतरी श्रेष्ठ असतो. जगात सारी सोंगे करता येतात, पण पैशाचं सोंग मात्र करता येत नाही. कधीही कुणाच्या भावनांबरोबर खेळू नका, कारण तुम्ही हा खेळ सहज जिंकाल, पण समोरच्या व्यक्तीला तुम्ही या खेळात आयुष्यभरासाठी हरवून बसाल. पायाला स्पर्श करून जाणाऱ्या त्याच लाटा असतात ज्या मोठ्या बोटी बुडवण्याचं सामर्थ्य ठेवतात. कोणी कितीही चिडवण्याचा प्रयत्न केला तरी मनावर संयम ठेवणे, शांत राहणे हेच खरे शौर्याचे लक्षण आहे. हाव सोडली की मोह संपतो आणि मोह संपला की दुःख संपते. यशाकडे नेणारा सर्वात जवळचा मार्ग अजून तयार व्हायचा आहे. ज्याच्या डोळ्यात आत्मविश्वासाचे अंजन असते तो कुठल्याही काळोखातून सहज मार्ग काढतो.
चिंता आणि तणाव दूर करण्याचा एकच उपाय, डोळे बंद करा आणि म्हणा, उडत गेले सगळे. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी असावी लागते. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करायची संधी फक्त त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये क्षमता असते. बुद्धीला पटल्याशिवाय कोणताही विचार स्वीकारू नका. कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करीत राहतात त्यांनाच यश मिळते. ना कुणाशी स्पर्धा असावी, ना कुणाच्या पुढे जाण्याची आकांक्षा असावी. फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी. मोती होण्यासाठी जलबिंदूला आकाशातून आपला अधपतन करून घ्यावा लागतो. कर्तव्याची दोरी नसली तर मनाचा पतंग कुठेही फडफडत राहतो. खऱ्या अर्थाने सामर्थ्यवान बनायचे असेल तर एकट्याने लढायला शिका. काहीही झालं तरी प्रयत्न सोडू नका. एकदा कर्तव्याच्या वाटेवरून जायचं ठरवलं की भावनांना विसरायचं. खूप मोठा अडथळा आला की समजावं आपण विजयाच्या जवळ आलो. ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. जीवन ही एक जबाबदारी आहे. क्षणाक्षणाला दुसऱ्याला सांभाळत न्यावं लागतं. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका. स्वतः चांगले व्हा आणि कुणीतरी तुम्हाला शोधत येईल. मोठी स्वप्ने पाहणारेच मोठी स्वप्ने सत्यात उतरवतात. दुःख हे कधीच दागिन्यासारखं मिरवू नका. वाटू शकलात तर आपला आनंद वाटा. स्वप्न पाहतच असाल तर मोठी पहा, लहान कशाला? कारण मोठी स्वप्नेच माणसाचं रक्त ढवळू शकतात. अशक्य हा शब्दच आपल्या शब्दकोशातून काढून टाका. स्वतःची चूक स्वतःला कळली की सारे अनर्थ टळतात. जो धोका पत्करण्यात कचरतो तो लढाई काय जिंकणार? अपयश म्हणजे संकट नव्हे, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते मार्गस्थ दगड आहेत. नेहमी तत्पर राहा, बेसावध आयुष्य जगू नका. यश साजरं करणं ठीक आहे, पण त्यापेक्षा महत्त्वाचं आहे अपयशातून धडा.